पण मी आदिवासी आहे, पाहून घेतलं ही तुटण्याची शक्यता आहे. नाडा जिथं आहे ना मधोमध, तो करून पाहून ठेवलं, नाडा नाड्याच्या जवळ उडी मारली, जर तुटलीच तर नाड्याला धरू. झालं त्याच रात्रीला पेसा भरती सव्वा तीन वाजता मुख्यमंत्री महोदयांनी सही केली. सव्वा तीन वाजता पहाटे माझा हे प्लॅन सक्सेस झाला. रात्रीच जाहिरात निघाली, आदिवासी विकासची भरती त्याच दिवशी जाहिरात निघाली दहा वाजून वीस मिनिटांनी, दहा वाजून वीस मिनिटांनी. त्या दिवशी ठाणा एटीसीला जागा जाहिरात आली, आदिवासीसाठी तेरा जागा, इतरांसाठी एकशे बारा जागा. आता माझ्या तिकडं प्रचार काय सुरू केलाय, उमजत नाही. जिथं जनरल पॉकेट आहे तिथं म्हणतात हा जनरल लोकांच्या मराठा समाजाच्या विरोधातला हा माणूस आहे. मी तिकडे येऊन काही सांगतात, जाती जातीचा तेढ निर्माण करतात. आता इथं एकशे बारा जागा जनरलच्या आहेत आणि तेरा जागा आदिवासीच्या आहेत. मी काय जनरलच्या विरोधातला आहे? भरवलं जाईल, पटवलं जाईल, पण मला माहीत आहे वळसे पाटील साहेब, आमचा आदिवासी माणूस हा एकदा एखाद्याला हो म्हणलं तर पुन्हा कधीही मागं घेत नाही. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांना शब्द देतो, साहेबांना
नाही, फक्त हां तेवढं सांगा.
साहेबांना पंतप्रधान महोदय पुण्यात येतात, तीन वाजता सभा आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी साहेबांना शुभेच्छा देऊ आणि साहेबांना विश्वास देऊ का साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी आता त्यांनी कोणता मंत्री सांगितलं, जलसंपदा मंत्री. माझं तर मत आहे का बरं जलसंपदा मंत्री, मुख्यमंत्री होऊ शकतात, उपमुख्यमंत्री होऊ शकतात, वित्तमंत्री होऊ शकतात, पण तेवढे आमदार तुम्हाला आपल्याला निवडून द्यावं लागतील, ते निश्चितच त्या ठिकाणी मंत्री होतील असा विश्वास देतो. आणि साहेबांचं कामकाज जर आपण बघितलं तर साहेबांनी देशातली जगातली एक पहिली बाब अशी आहे का त्या माळींची जी दुर्घटना झाली तिचं तात्काळ येऊन आणि पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जे पुनर्वसन होत नसतं ते तात्काळ पुनर्वसन केलं. त्या साहेबांच्या बरोबर आपण राहून त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत अशी मी या ठिकाणी विनंती करतो. साहेब खूप सारं बोलण्यासारखं आहे. मला गद्दार सांगितलं जातं, साहेबांना गद्दार सांगितलं जातं, पण साहेबांना आम्ही जेव्हापासून घड्याळ आलं तेव्हापासून घड्याळाच्याच निशावर उमे निशाणीवर उमेदवारी पहिली केली आणि आजही आम्ही घड्याळाच्याच निशाणीवर उमेदवारी करतो. याचा अर्थ आम्ही गद्दारी कशी केली त्याचं उत्तर समोरच्यांनी द्यावं, अशा पद्धतीची मी त्यांना या ठिकाणी आवाहन करतो. खूप सारं बोलण्यासारखं आहे, परंतु मी म्हणतच होतो का आपल्याला खूप चांगले निर्णय त्या निमित्तानं सरकारनं घेतलेत की सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जो आहे ते आता आपल्यासमोर ज्या काही बंदोबस्तसाठी पोलीस आपल्याच लेकी आपल्याच बहिणी ज्या ठिकाणी आहेत त्यांची उंची त्यांना विचारा का त्यांची पाच सेंटीमीटरनं उंची कमी केल्यामुळे त्या नोकरीला लागल्यात. एक एक सेंटीमीटरनं माणूस ग्राउंडच्या बाहेर निघतो. आता ह्या सरकारनं ते मुलींसाठीचा निर्णय होता, आता ह्या सरकारनं मुलांच्या भरतीसाठी पाच सेंटीमीटरनं उंची शिथिल केलेली आहे. कारण आजचा माणूस आणि पूर्वीचा माणूस, आपलीच लोक म्हणतात का पूर्वी नऊ नंबरची चप्पल यायची, आता त्याच्या नातवाला सहा नंबरची चप्पल येते, ती मोठी होते. याचा अर्थ निसर्गाचा एक चक्र आहे आणि त्याप्रमाणे जुनी माणसं सांगतात का एक दिवस असा येईल का हरभऱ्याचे घाटे खुडायला माणूस हरभऱ्याच्या झाडावर चढेल, असा विनोद का होईना, तर तशी परिस्थिती आहे. म्हणून त्या पद्धतीनंच उंचीसुद्धा कमी करण्याचं धाडस या सरकारनं केलं आणि जे एक एक सेंटीमीटरनं, दीड दीड सेंटीमीटरनं, अर्ध्या सेंटीमीटरनं जे फेल होते त्यांना न्याय देण्याचं काम केलं. लाडकी बहिणीच्या संदर्भात तर खूप साऱ्यांना माहीत आहे, यंदाची दीपावली लाडक्या बहिणींनीच नाही, लाडक्या सासूंनी सुद्धा चांगली केली. लाडक्या भास भाचे, नातवंड, मुली सगळ्यांनी यंदाची दिवाळी चांगली केली. कारण आमच्या इथं रविवारी बाजार भरतो, प्रत्येक दुकाना दुकानात एवढी गर्दी का मग मी त्या बायांमध्ये जायचो, त्यांना विचारायचो कपड्याच्या दुकानात असेल तर नाही भाऊ, आता नात माझी तीन वर्षाची झाली पण कधीच कपडा घेतला नव्हता, यंदा अनिशच साडेसात आले तर तिला कपडाही घेतो आणि कानातलेही घेते. कानातले सुद्धा ह्या बहिणींनी नातींना दिले, नव्हतं कानातलं देण्याची ऐपत, कारण दीपावली हा सीझनच आपल्या आदिवासींचा असा असतो उपाशी राहत नाही, पण भरभर भरून येतही नाही. भात आलेत, कापणी नाही झाली, कापणी झाली मळलं नाही. अशा सगळ्या अडचणीत दीपावली आपली जायची. पण यंदाची दीपावली अतिशय खुशीत गेली. आणि तेव्हाच माझ्या एका दोस्तांनी सांगितलं का पाहुण्यांची दीपावलीसुद्धा खुशीत झाली. पाहुण्यांची दीपावली म्हणजे तुमच्याकडं सगळ्यांकडं लाईट किंवा शेतीचं पाणी कमी आहे, पण आमच्या इकडं दहा दहा लाख रुपयाची थकबाकी होती. दहा दहा लाख रुपये मा झिरो बिल झालं. आनंदात दिवाळी. वरून जे माझ्या बहिणीला साडेसात मिळाले होते त्याच्यातले आईबाई करून हजार मिळवले. ते दिवाळीन पाडवा तीन दिवस घरीच नाही आला, तिकडंच खुश गडी. आणि मग आता ह्या वेळेला ह्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला शंभर टक्के बहिणी तारणार आहेत, शंभर टक्के बहिणी त्यांना विधानसभेत पाठवणार आहेत. तुमच्या इथं किती आकडेवारी आहे मला माहीत नाही. राज्यातल्या सगळ्यात जास्त महिला लाडक्या बहिणी लाभार्थी हे आंबेगाव तालुक्यात आहेत म्हणतात. माझ्या मतदारसंघातलं सांगतो म्हणजे याचा सरासरी अंदाज तुम्ही लावून घ्या. माझ्या एका तालुक्यात एक्क्याण्णव हजार आहेत आणि दुसरा छोटा तालुका आहे त्याच्यात अठ्ठेचाळीस हजार आहेत, म्हणजे एक लाख पस्तीस हजार झाले. तीन लाख मतदान आहे, तीन सव्वा तीन लाख. मग बहिणी जर एक लाख पस्तीस हजार आहेत तर ते पाहुणे कुठं जातील? आणि जर ते गेले ना मग मग काय करणार? ते जाऊ शकत नाही. म्हणून दोन लाख सत्तर हजार मतदान माझ्या लाडक्या बहिणींच्या आदेशानं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी जाऊ दे ना, मी बोलत राहीन, मला काय मला नाही काही, मला समोर कोण आहे किती आहेत ऐकल तो ऐकल, नाही ऐकलं तर नाही ऐकलं, मला ती सवय आहे, बरोबर ना. बऱ्याच लोकांना पुढं लोक लागतात, माणसं लागतात. मग ही काय माणसं नाही काय, हे माणसंच आहेत. जे आहेत ती प्रमुख आहेत. एक म्हणजे लाख, एकाचे एकवीस, येल मांडवाला जाऊ दे, बरोबर ना. गर्दीपेक्षा दर्दी महत्वाची, आणि ती दर्दी ह्या माझ्या लाडक्या बहिणींमध्ये आहे. आणि म्हणून मला बोलायला तशी अडचण येणार नाही. बाटल्यास पुढं त्या बसल्यात, मागच्यांना जर वाटत असेल का आपण उठून जावं तरी माझी त्यांना परवानगी आहे, मी तुमच्यासाठी बोलल.
इथला बरेचसे काही ज्या काही अडचणी होत्या त्या दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा जो काही निर्णय शासनानं या ठिकाणी घेतला आहे तो पाच सेंटीमीटर उंची कमी, लाडकी बहीण, गॅस, तीन गॅस सिलेंडर फ्री. पण त्याला एक त्रुटी आहे, त्रुटी एक अडचण आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या नावावर गॅस सिलेंडर नाहीत, दाजीच्या नावावर आहेत आणि त्याला तर सवलत नाही. म्हणून आपल्याला ते सुद्धा करायचं आहे का एकतर बाईच्या नावावर ट्रान्सफर करून द्या, नसेल तर दाजीलाही तीन सिलेंडरला माफ करा. आहेत ना आपल्या ग्रामीण भागात बायांच्या नावावर नावावर कनेक्शन कमी आहेत, आहे ना. म्हणून अशा ज्या काही त्रुटी आहेत त्या ठिकाणी आपल्याला त्या पद्धतीनं पाठपुरावा करावा लागेल. I T I T आयला क्रांतिकारकांचं नाव दिलं, नामकरण केलं आणि आपल्या आदिवासी जननायकांची नावं देऊन आपल्याला सन्मानित केलं, आपल्या भावनेला सन्मानित केलं. म्हणून ह्या सरकारचं आपण मनापासून अभिनंदन करू असं मी या ठिकाणी सांगतो. माझ्या मतदारसंघात एक आदिवासी क्लस्टर निर्माण केलं आहे. आदिवासी क्लस्टर शंभर एकर जागेवर ज्या आदिवासींच्या कला कौशल्य जे आहे ते तयार करून, अगदी आता कला कौशल्य तुम्ही विसरून चाललात. मोळाची शिराऊ झाडू मोळाचा किंवा सिनफडाचा झाडू किंवा पूर्वीचे गजरे आता कोणी गरज म्हणून घेत नाही, पण त्याला शोकेसमध्ये ठेवायला म्हणून घेतात. त्याच्यासाठी आपण आपली जी कला, जुन्या लोकांची कला आहे ती एका क्लस्टरमध्ये आणून एक त्या ठिकाणी हाब तयार करून आपण त्या एका जागेवर विक्री करू शकतो का, अशा पद्धतीचा प्लॅन भविष्यात करावा लागेल. मग भरपूर काही करण्यासारखं आहे. आदिवासी सांस्कृतिक भवन, आदिवासी मुलांसाठी वाचनालय, आदिवासी मुलांसाठी अकॅडमी, अशा खूप साऱ्या कल्पना, आणि त्या कल्पना नाहीत. वळसे पाटील साहेबांना पाठवा, मी त्यांच्या मागं लागून आपल्यासाठी ज्या ज्या माझ्या कल्पना आहेत त्या पूर्ण करून घेण्यासाठी, आणि कदाचित त्यांना पाठवलं तर मी इथं आलोय, तुम्ही जास्त मतं जर त्यांना दिली तर माझाही कुठंतरी नंबर लावतील ना ते, शंभर टक्के लावतील. आणि नाही लावला तर मी तुम्हाला घेऊन जाईल, चला बाबा.
सांगा तुम्ही वळसे पाटील साहेबांना का मला कुठंतरी घ्या. आता कुठंतरी घ्या म्हणजे मला इथंवर त्यांनी नेलंय का बरेच लोक म्हणतात साहेब तुम्हाला आम्ही निवडून देऊ. चंद्रपूरमधून सांगतात संघटनेवाले, साहेब आम्ही येतो तुम्हाला निवडून द्यायला लावतो जनतेला आणि तुम्हाला आदिवासी विकास मंत्रीच करतो. मी सांगतो का बरं आदिवासी विकास मंत्री? मी आदिवासी आहे म्हणून आदिवासी विकास मंत्री. मी का बरं दुसरं खातं चालवू शकत नाही का? अरे मी राज्य चालवलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना चालवलं, तर मी एखादं डिपार्टमेंट कोणतंही चालवू शकतो. ही हिंमत कधी मला येईल का जेव्हा आपण वळसे पाटील साहेबांना निवडून देऊ तेव्हा मला त्या ठिकाणी ती हिंमत येईल. अशा पद्धतीचं मी आवर्जून सांगतो. तिथं गेल्यानंतर खूप काही बदल करता येतो. जेव्हापासून ठक्कर बाप्पाची योजना सुरू झाली तेव्हा सगळ्यात शेवटची अमाऊंट होती एकतीस लाख पस्तीस हजार, बरोबर ना? एकतीस लाख पस्तीस हजाराच्या वर खासदार साहेब ज्या दिवशी योजना झाली त्या दिवसापासून ठक्कर बाप्पात बदल झाला नव्हता. मी जेव्हा त्या वरच्या खुर्चीवर बसलो आणि तेव्हा मंत्र्याला थोडंसं अडचणीत आणून त्यांना सांगितलं, किती दिवस सातशे मीटर रस्ता व्हायचा तो दीडशे मीटरवर आला आहे. जर तुम्ही ते वाढवले नाही तर कदाचित तो हितीवर येईल. किती दिवस तुम्ही त्या गल्ल्याबोळ शिमिटाचे करणार? आता तो एक कोटीला शेवटचा जो एकतीस लाख पस्तीस हजार होता तो एक कोटीला आहे. पंच्याहत्तर लाख आहेत, पन्नास लाख आहेत, पंधरा लाख आहेत, पाच लाख ठेवलेच नाही, कारण पाच लाखाला मला वाटतं अठरा अठरा एकोणावीस टक्के कपात आहे, म्हणजे एक लाख रुपये कपात होते आणि चारच लाख रुपये. जर गावात काम झालं का ज्या सरपंचाला बिनविरोध करतात त्या सरपंचाला दुसऱ्या पंचवार्षिकला तू ये फक्त गावात, पाच लाखाचा रस्ता अख्खा खाऊन गेला, त्याला बिनविरोध करतात. पण त्याच्यावरचा गैरसमज किंवा गैरविश्वास ह्या मापदंडामुळे होत असतो आणि म्हणून त्या अमाऊंट वाढवण्याचं काम आत्ताच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं, ते मी त्यांच्याजवळून करून घेतलं. अशा बऱ्याच बाबी करायला त्या ठिकाणी संधी मिळाली आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला तेवढ्या लांबवरून आलोय. निश्चित एवढ्या लांबून आल्यावर जर मला नेता म्हणून पाहत असाल, धनगरांनी आम्ही आदिवासी आहोत ज्या वेळेला मी विरोध केलाय तेव्हा माझ्या तंगड्या तोडायला एक लाख रुपयाचं इनाम ठेवलं होतं. एक लाखाचं इनाम यूट्यूबला होतं.
मी त्यांना उत्तर दिलं होतं, रमजान ईदाला बकरी ईदाला एक बकरा अकरा लाखाला विकतात. अरे त्या बकराची किंमत अकरा लाख आणि एका आदिवासी आमदाराच्या, ओरिजिनल आदिवासी आमदाराच्या तंगड्यांची किंमत तोडायला एक लाख. हे रोकायचं असेल तर दिलीप वळसे पाटलांना निवडून द्या, मी शंभर टक्के निवडून येणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीवरून वाटतं दिलीप वळसे पाटील साहेब सुद्धा हंड्रेड आणि वन पर्सेंट निवडून येतील असा विश्वास मी साहेबांना त्या ठिकाणी देतो, ताईंना देतो. खूप सारं करता येईल. किती लोकांनी बोगसांनी किती शिव्या घातल्या, बोगसांनी सह्याद्रीचं एवढं मोठं गेस्ट हाऊस, महाराष्ट्रातलं नंबर एकचं गेस्ट हाऊस, तिथं तुमच्या आमदाराला हाताला धरून हेळसांड केली जाते. आणि मग ते कशासाठी? त्यांचं काय माझी भाईबंदकी वाद आहे, पण माझ्या समाजावर अतिक्रमण होऊ नये हे मी उघड्या डोळ्यांनी पाहण्याऐवजी मी माझ्या जीवाचं काही झालं तरी मी वदरणार नाही, हादर नाही. अरे तुम्ही नर आहात, मी नरहरी आहे. माझ्याबरोबर नराबरोबर नरहरी बरोबर नरानी यावं ना, त्या माझ्या भगिनींना कशाला तुम्ही भरून पाठवता? एवढं खालच्या स्तरात जाऊन मी हे सगळं सहन करतो. कशासाठी? का माझी ही नेते मंडळी यांच्यावर जे आरोप प्रत्यारोप होतात, यांनी काय केलं, यांनी काय केलं, अरे काय केलं तर नाही येऊ दिले हे बोगस आदिवासी, नाही येऊ दिले. जे इतर लोक कोण कोण आरक्षण मागतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चॅलेंज करतात का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्पेलिंग चुकलंय, स्पेलिंग चुकलंय म्हणे, बाबासाहेबांचं स्पेलिंग चुकलं आणि ड त्यांना लिहायचा होता र, पण त्यांनी लिहिला ड. बाबासाहेब जर चुकत असतील तर जगभरात संविधानाचा अभ्यास केला जातो जगभरात, ते काय येडे आहेत? आणि तुम्हाला बरं इंग्लिशचं एवढं मोठं नॉलेज आहे, म्हणजे कुठली गोष्ट कशासाठी इलेक्शनच्या तोंडावर का म्हणून करायची हा सगळा हेतू ठेवून त्या ठिकाणी हा प्रकार चालू आहे. मी तुम्हाला शब्द देतो, मी पुन्हा त्या सभागृहात जाईल नाही जाणार, पण ह्या अशी लोक जर असली ना तर तेवढाच आधार मला बाद झाला. मी पुन्हा तुम्हाला कोणी बोट जर लावलं तर सगळीच जबाबदारी माझी राहील. म्हणून या ठिकाणी दिलीप वळसे पाटील साहेब असतील, महायुतीच्या उमेदवार असतील, त्यांना त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मदत करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. शेबरी आवास एक लाख पंचेचाळीस हजार ना, आत्ता गव्हर्नमेंटनी धोरण घेतलंय अडीच लाख रुपये तरी द्यायचे, कारण वाढती महागाईमुळं एक लाख पस्तीस हजार आणि दहा का पंधरा हजार रुपये त्या एम आर ई जी एसचे असे मिळून पंचेचाळीस, कमीत कमी अडीच लाख रुपये तरी द्यावेत. अंतिम टप्प्यात त्याची मंजुरीची त्या ठिकाणी सगळं काही आहे. खूप सारं बोलता येईल, परंतु आदिम कातकरी बांधव किंवा पारधी समाज केलं तर पारधी समाजाला राज्यभरात चोराचा दर्जा आहे. पण जा तुम्ही नगरमध्ये, ती मुलं माझ्याबरोबर जेव्हा माझ्या संपर्कात आली तर त्यांचं गुऱ्हाळ चालू आहे आता. गुऱ्हाळ, गुळाचं गुऱ्हाळ करू ना आपण. वळसे पाटील साहेबांना एकदा शेतीत जाऊ द्या, एखादी शपथ घेऊ द्या, नंतर मी स्वतः येतो, मी जबाबदारी घेतो, तुमची सगळ्यांची एकत्र प्रमुखांची बैठक घेतो आणि आपल्या ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या साहेबांच्या मागं लागून पूर्ण करण्यासाठी तुमचा प्रतिनिधी असं म्हणून मी साहेबांच्या बरोबरीनं ते पूर्ण करून घेईल. कारण नगरमध्ये तर काय माझं कोणी नव्हतं, तरी त्या मुलांना मुरघास मुरघास उद्योग आणि गुऱ्हाळ सुरू झालंय. अडीच पावणे तीन कोटीचं छोटंसं त्या ठिकाणी ते गुऱ्हाळाचा प्रोग्राम सुरू केलाय का जेणेकरून त्यांच्या मानेवरचा चोर शिक्का निघून जावा, याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. कारण आपण शिकलोय सवरलोय, तर आपण शिकलो तर पगार घेऊन आपलं कुटुंब निश्चित उज्ज्वल करू, पण हे आदिवासी कुटुंब म्हणून कोणी उज्ज्वल करायचं हा प्रत्येकानं आपल्या मनाशी खुणगाठ बांधली पाहिजे, असं माझी आपल्याला विनंती. अनेक अडचणींच्या संदर्भात हे मी आता तुम्हाला इथं सांगणं काही बरोबर नाही, परंतु आपलं नऊ पॉईंट पस्तीस टक्के बजेट आजपर्यंत त्रेपन्न वेळा बजेट झालंय, पण एकोणपन्नास वेळा मायनस आहे, एकोणपन्नास वेळा मायनस आणि किती वेळा त्रेपन्न, चार वेळा प्लस. मी आता ठरवून टाकलं होतं दोन वर्षापासून एकही पॉईंट वीस टक्के सुद्धा पैसे सोडणार नाही, तर वीस टक्के सोड.